जय श्रीराम शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, तुमच्याकडे जर कापूस असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला आता व्हिडिओला सुरुवात करूया. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, जेणेकरून की रोजची रोज तुम्हाला कापूस दरासंदर्भात अपडेट या चॅनलवरती पाहायला मिळतील. खूप सारे शेतकरी मित्र व्हिडिओ पाहत आहेत परंतु अजून या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाहीये. खाली पांढऱ्या किंवा काळ्या कलरमध्ये एक सबस्क्राईब बटन दिसत असेल, त्यावरती क्लिक करायचे आहे व चॅनलला सबस्क्राईब करायचे आहे, जेणेकरून की पुढील कापूस दरासंदर्भात महत्त्वाचा व्हिडिओ येणार आहे. जे सबस्क्राईब करतील त्यांना तो व्हिडिओ पाहायला मिळेल. तर चला आता इथे संपूर्ण अपडेट जाणून घेऊयात. तर कांदा निर्यात बंदी संदर्भात राज्याचे पत्र व कापूस दरासंदर्भात व सोयाबीनच्या दरासंदर्भात उपमुख्यमंत्री फडणवीस यांनी पत्र दिलेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता काय आहे संपूर्ण बातमी जर पाहायला गेलं तर केंद्र सरकारने मार्चपर्यंत निर्यात बंदी जाहीर केल्याचा तीव्र प्रतिक्रिया महाराष्ट्रात उमटल्या आहेत. निर्यात बंदी मागे घेण्यासंदर्भात ठिकठिकाणी आंदोलन होत आहे. मुंबईत केंद्रीय मंत्री पियुष गोयल यांना कांद्यासह सोयाबीन कापूस प्रश्नी उपमुख्यमंत्री फडणवीस यांनी पत्र दिले असून याबाबत सकारात्मक निर्णय घेण्याचे आश्वासन गोयल यांनी दिलेले आहे. तर अशा प्रकारे शेतकरी मित्रांनो सांगितलेलं आहे. म्हणजेच की आता जी बैठक झालेली होती त्यामध्ये रविकांत तुपकर असतील, देवेंद्रजी फडणवीस असतील, पियुष गोयल असतील, त्यामध्ये जे आहे ते जे रविकांत तुपकर आहेत यांनी खूप सारे निर्णय सरकारला घेण्यासाठी सांगितलेलं होतं. कांदा असेल, कापूस असेल, सोयाबीन दरवाढ करण्याबाबतचे मुद्दे उचलून धरले होते. तर आता जे आहे ते लवकरच सरकार ॲक्शनमध्ये येईल असं आपल्याला वाटत आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारची ही अपडेट होती. आता भेटूया पुढील अपडेटमध्ये. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायचे आहे, जेणेकरून की पुढचा व्हिडिओ तुम्ही पाहू शकाल. धन्यवाद.